तो पलीकडचा पांढरा किती सांगितला? तो पलीकडचा पांढरा? हां, 40 आणि याचे 40 का? म्हणजे ह्या जोडीचे 80 सांगितले होते आणि ह्याचे एकट्याचे 80 सांगितले. आणि हा खाल्लाकडचा ह्याचे 40च. याचे 40, ह्या एकट्याचे 80 सांगताय. याचे 40, याचे 40. व्यापारी कोणाचे घेऊ नाव पत्ता?
कोकटनूर.
तुमचं घेऊ का बाबाचे घेऊ?
बाबाजी.
बरं, तुमचे सांगा.
मानतेश.
हां, नाव सांगा.
काय? मानतेश मला
गाव?
कोकटनूर,
तालुका अथणी, जिल्हा Belgaum.
Belgaum.
Mobile number?
Mobile number ಬೇಡ.
Mobile number नाही?
हाय 9686981054.
हां, मग सांगा ना. हां, पुन्हा एकदा.
काय एकच आहे.
पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगा, अजून एकदा.
ಯಾವುದು आमचे एक आहे.
एकच आहे, तोच पुन्हा रिपीट करा.
हां हां 9686 86981054.
9686981054.
तुमचे स्वतःचे आहेत का ते आजोबा का वडील आहेत? <laughs>
हां.
कोण आहेत?
यूट्यूब चॅनल का नाव कुठे?
हम्म.
सांगते.
बाबा व्यवहार करणार काय सगळ्याचा का तुम्ही करणार?
हां. काय?
प्रत्यक्ष फोन आला तर किंवा लोक आली तर?
हां.
ए राजना, ए राजना, मराठी.
ह्याची लाईन वगैरे काय माहीत आहे का? वडील कुठले आहे काय?
माहीत नाही आमचं.
किती वयाचे आहेत अंदाजे हे?
वयस?
वय?
या.
1-1.5 वर्ष वयाची खोंड आहेत सगळे.
हां. हां, एकच.